नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आता मी चालले आहे माझ्या शेतावर आणि हा शेतातला जाण्याचा माझा रोड आहे रोजचा. तर मी इकडं शहरात राहते आणि इथून माझ्या रोज शेतावर जाते. काही काम असलं तर ते करते थोडंफार आणि संध्याकाळी परत रिटर्न येत असते.
स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे ड्राईव्ह करीत. तुम्हाला मी आज ड्रायव्हिंगचा व्हिडिओ दाखवते. अं, माझी ड्रायव्हिंग कशी आहे बघा. वरती रोड पण आणि हे झाडं पण खूप छान आहे. अशा वातावरणात गाडी चालवायला खूप आवडतं मला. आणि साईडनं बघा असं पाणी पण आहे. आज मी चालले लॉंग ड्राईव्हला. कोणाकोणाला ड्राईव्ह करायला आवडतं असं लॉंग? हे बघा पाणी किती छान आहे. साईडनं पाणी, वरती झाडं, रोड, खूप छान वाटतं ना असं लॉंग जायला, चालवायला स्कूटी. कोणाकोणाला स्कूटी चालवायला आवडती आणि ते पण असं लॉंग ड्राईव्हर, असं मस्त फ्रेश वातावरणामध्ये, मला तर खूप आवडतं. तुम्हाला येते स्कूटी चालवता? बघा पाणी साईडनं किती भारी सीन आहे. असं मस्त पाणी आहे आणि वरती झाडं आणि हा रोड. अशा वातावरणात ड्राईव्ह करायला खूप आवडतं. पुढून फोर व्हीलर येते, तिला साईड देऊ आपण. आणि आपल्या मागून येते आहे मोटरसायकल, पुढून पण मोटरसायकल, त्यांना पण साईड देऊ. इथं बघा पाणी किती छान पडतंय धबधब्यासारखं. असे ना नवीन नवीन सीन बघायला भेटत. आणि शेतावर चाललोय आपण आता स्कूटी ड्राईव्ह करून. पुढून ऑटोवाला आला आला आला. अरे क्यों रुक गए? लगता है रास्ता भूल गए वो. मला वाटतं रास्ता भूल गए, बीच में रुक गए ना. <laughs> कोई कैसा भी चला है. देखो पानी कितना अच्छा है. चलो घूमने. अभी देखो पानी का नजारा कितना अच्छा है. इसमें ना छोटी छोटी मछली है इस पानी में. देखो, बघा किती छान पाण्याचं अं, हे तलाव आणि खूप शांत वाटतं पाणी बघून. साईडनं असं पाणी वाहत आणि वरती अशी झाडं आणि त्याच्यात असं गार वारा, फिरायला खूप छान वाटतं. आणि ड्राईव्ह लॉंग असं जायला पण छान वाटतं गाडी चालवायला. माझा स्पीड आता तीस चाळीस आहे. अरे बाबा, हाट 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 हाट. कुत्ते को हाट हाट बोले, लेकिन कुत्र्याला हाट हाट बोलले, पण ती बाईच माझ्याकडे बघत होती. तिला वाटलं मलाच बोलली का काय. तुमच्यासोबत पण होतं का असं? इथं इंडिकेटर हॉर्न देऊ आपण. टर्न आहे, समोरून कोणी आलं तर त्याला कळायला पाहिजे ना, त्याच्यासाठी.
अं, खूप हवा आहे, गार हवा आहे चालवताना. झाली माझी पण. किती गाडी वापरतात ना अशी टंग. हा रोड आहे ना खूप बेस्ट आहे असा उन्हाळ्यात आणि असं थंड वातावरणात स्कूटी चालवायला कोणी मजाच वेगळी येते. आता बघा समोरचा व्ह्यू कसा आहे, पुढे झाडं आणि रोड कसं यू गोल शेप मध्ये दिसतंय ना, खूप छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये अशी गाडी चालली काय बघा कसं वाटतं, झुप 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 झुप. हे बघा वातावरण किती भारी ना. असं इकडे खूप हरवळ हिरवळ हिरवळ आहे असं, आणि हिरवळीमध्ये ना बिलकुल प्रदूषण नाही, या रोडला बिलकुल प्रदूषण नाही, म्हणून मी या रोडने कंटिन्यू गावाकडे जात असते.
तापल्या उन्हात आणि सावलीत आली ना गाडी.
आणि नॅचरल वातावरण आहे असं मस्त झाडांचं, जितकं नॅचरल फिरलं ना तितकं आपल्याला पण चांगलं असतं, नाही तर गाडी चालवायची प्रदूषण मध्ये काही उपयोग नाही होत. तर मी शक्यतो अशी गाडी चालवते जिथं असं नॅचरल असतं, झाडं, रोड, वरती सीन बघा किती छान आहे झाडांचा, छान वाटते अशी झाडं पळताना पाहून. इथं पहिले काहीच घरं नव्हते, आता एवढे घरं झाले बघा, खूप सुमसाम होतं या रोड. आता काही इतके घर होऊन गेले ना भीती पण नाही वाटत. पहिले इकडे या रोडला भीती वाटायची जेव्हा घरं नव्हते तेव्हा. बघा या गाड्या पार्किंग मध्ये, ट्रक, मोठे मोठे ट्रक आहे. हा रोड शिर्डीला जातो तीन किलोमीटर, पण आपल्याला शिर्डीला नाही जायचंय, आपल्याला जायचंय आपल्या आपल्या साईडला टर्न करून आपल्या गावाकडे. ओके, स्पीड ब्रेकर, असे स्पीड ब्रेकर आहे ना, असे गाडी घेऊन जाते स्पीड ब्रेकरवर. आता या मोकळ्या रोडला बी एवढी स्पीड ब्रेकर बनाव का, तरी पण बघा आउटसाईडला बी एवढे मोठे मोठे स्पीड ब्रेकर बनवून ठेवले.